नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद उपोषण. हबप कैलासवासी केरोजी हैबतराव पांगरकर, मौजे ताडपांगरी, तालुका जिल्हा परभणी, सर्वे नंबर 78, गट क्रमांक 212, एकूण जमीन 5 हेक्टर 27 आर, मूळ जमीन हेक्टर, फेरफारनुसार कमी जास्त वाढीव जमीन सर्वांना समान हिस्सा मिळावा. 1 हेक्टर 4 आर जमीन ही सर्वांना मिळाली पाहिजे, या मागणीसाठी आमरण उपोषण करण्यात येत आहे. तहसील कार्यालयातील तलाठी यांनी जमिनीची फेरफार तलाठी यांनी चुकीचा केल्यामुळे समान हिस्सा करून द्यावा व त्या कशा पद्धतीने त्यांनी केला याची सखोल चौकशी करावी. फेरफाराची सखोल चौकशी करून संबंधित तलाठी मंडळ अधिकारी व फेरफार करून घेणाऱ्या संबंधितावर फसवणुकीचा 420चा गुन्हा दाखल करावा, अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. यावेळी उपोषणकर्ते कैलास तुकाराम पांगरकर, प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील यांच्यासह अन्य उपोषणाला बसले आहेत. 1 हेक्टर 4 आर ही जमीन उत्तमराव नारायणराव पांगरकर, गणेशराव नारायणराव पांगरकर, ज्ञानोबाराव नारायणराव पांगरकर, विनायकराव नारायणराव पांगरकर, तुकारामजी नारायणराव पांगरकर यांना ही जमीन 1 हेक्टर 4 आर जमीन मिळाली पाहिजे, यासाठी हे आमरण उपोषण करत आहेत.
ताडपांगरी गट ताडपांगरी मोजी ताडपांगरी गावातील गट क्रमांक 212मधील जो झालेला फेरफार आहेत 690, 676, 600, 581 हे झालेली जी फेऱ्याची अनधिक असून त्याच्यामधून मी 11/2/2025 रोजी माननीय कलेक्टर साहेबांना एक पत्र दिले होतं. कलेक्टर साहेबाला दिलं होतं, SDO साहेबाला दिलं होतं, तहसीलदार साहेबाला दिलं होतं, पुराव्यासहित मूळ संचिता दिल्या होत्या. 52पासून ते आतापर्यंत सातबारा दिल्यात, तरी पण सुद्धा ह्याच्यावर कारवाई झालेली नाही. आणि आज रोजी जे नायब तहसीलदार साहेब क्षीरसागर साहेब येतात आणि उडवाउडवीचं उत्तर देऊन फक्त उपोषणास उठून जावे ह्या मुद्द्यासून उत्तर आम्हाला अपेक्षित करून हे करतायत. यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चिरीमिरी घेऊनच हा कार्यक्रम होत आहे. त्याच्यामध्ये
काय नेमकी प्रमुख मागणी काय आपली?
प्रमुख मागणी काही नाही, याच्यामधून जे फेरफार झालेले आहेत त्या फेरफार कोणत्या आधारावर झालेत ह्याची पण चौकशी करून घ्यावी. आम्हाला सगळी पुरावे देऊन हे करावे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. ज्यांनी.
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर फुले पाटील. आज आम्ही इथे उपोषणासाठी बसलोय, कारण की ताडपांगरी गावामध्ये गट नंबर 212 मधील जी जमीन होती 5 हेक्टर 27 आर, ती प्रत्येकी 5 भावांमध्ये नागोराव, लक्ष्मणराव, नारायणराव, रामकिशनराव आणि बन्सीधरराव प्रत्येकाला 1 हेक्टर 4 आर मिळण्यात येणार होती. पण नागोराव, लक्ष्मणराव आणि बन्सीधरराव यांनी इथे तहसील ऑफिसला येऊन तलाठ्यांना चिरमिरी देऊन ह्यांच्याकडून जी नारायणराव आणि रामकिशनराव आहेत ह्यांच्या नावची पण शेती स्वतःच्या नावावर केलेली आहे आणि ही कुठल्या आधारे शेती तुम्ही त्यांच्या नावावर ट्रान्सफर केली याबाबतचे कागदपत्र आम्ही आज तहसील ऑफिसला मागत आहेत. त्यांनी आजपर्यंत आम्हाला कसल्याही प्रकारचे कागद दिले नाहीत. आम्ही त्यांना वारंवार जेव्हा पण निवेदन देतोय तेव्हा ते आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. आज पण कसल्याही प्रकारची कारवाई समोरच्या व्यक्तींवरती झाली नाहीये. पैसे घेऊन सगळे लोक मॅनेज होत आहेत. त्याच्यामुळे आमची प्रथम मागणी आहे की आम्हाला कागदपत्र देण्यात यावी की हे कशाच्या आधारे तुम्ही ह्यांच्या नावावरची जमीन ट्रान्सफर केलेली आहे आणि ह्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.